सध्या महाराष्ट्रात एक मुद्दा चांगला चर्चेत आला आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण आणि त्याच्या समर्थनार्थ मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला आक्रमक पवित्रा. आरक्षण या मुद्द्यावर राज्य सरकारला घेरण्याचा चांगल्याच प्रकारे जरांगे पाटलांनी प्रयत्न केला आहे. पण मराठा समाजाला ज्या निकषांवर आधारित ओबीसी प्रवर्गातून आरक्षण पाहिजे, त्या ओबीसी प्रवर्गाला कोणत्या गोष्टींवर आधारित आरक्षण दिलं होतं, त्यावेळची राजकीय परिस्थिती काय होती, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय, हे आज आपण जाणून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेच्या कलम 340 नुसार सामाजिक आणि शैक्षणिक सुविधांपासून वंचित असणाऱ्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 1979 मध्ये मोरारजी सरकारने संसद सदस्य BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन केला. आयोगाने आपला अहवाल हा 1980 मध्ये सादर केला आणि शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रापासून वंचित असणाऱ्या जातींची संख्या ही देशभरात तब्बल 3743 आहे असे घोषित केले. तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना सोडून हे इतर लोकसंख्येच्या 52% आहे. यामुळे हा निर्णय अतिशय प्रभावशाली ठरला होता. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा समावेश जर इतर मागासवर्गीय लोकांना आरक्षण दिले असते तर 50%ची मर्यादा ही पार झाली असती. म्हणून समितीने आणि त्या आयोगाने असा अहवाल सादर केला आणि अशी शिफारस केली की इतर मागासवर्गीयांना 27% आरक्षण देण्यात यावे. तब्बल 10 वर्षानंतर 1990 मध्ये VP Singh सरकारने ही आरक्षणाची तरतूद लागू केली. पण त्यानंतर एकाच वर्षात सत्तांतर झाल्यामुळे नरसिंहराव सरकारने त्यामध्ये दोन अटी समाविष्ट केल्या. पहिली अट ही होती की आर्थिक निकषांवर आधारित देण्यात यावं, म्हणजे 27 टक्क्यांच्या इतर मागासवर्गीय प्रवर्गात जे लोक येतात ते जास्त गरीब आहेत त्यांना प्राथमिकता देण्यात यावी. आणि दुसरी अट अशी होती, ज्यांचा आरक्षणाशी काही संबंध नव्हता अशा उच्च जातीतल्या गरीब लोकांना सरकारी नोकरीमध्ये अधिकचं 10% आरक्षण देण्यात यावे. 1992 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने इतर मागासवर्गीयांना सरकारी नोकरीत दिल्या जाणाऱ्या आरक्षणाच्या कलम 16 मधील उपकलम 4चे परीक्षण केले आणि असे मत नोंदवले की उच्च जातीतील जे गरीब घटक आहेत त्यांना आरक्षणाची आवश्यकता नाही आणि त्यांना आरक्षण रद्द करण्यात आले आणि इतर मागासवर्गीयांसाठी असलेले 27% आरक्षण हे चालू ठेवले. परंतु त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही नियम व अटी ह्या लागू केल्या होत्या. यामध्ये सर्वात महत्वाची अट अशी होती की इतर मागासवर्गीयांमधील जो उन्नत गट आहे, उन्नत गट म्हणजेच की क्रिमिलेयर, त्यांना आरक्षणाच्या लाभातून वगळण्यात यावे. दुसरी अट अशी महत्वाची होती की अपवादात्मक परिस्थितीमध्ये 50%ची मर्यादा जी आरक्षणाची घालून ठेवलेली आहे ती पार पाडता नये. आणि तिसरी आणि महत्वाची अट अशी होती की इतर मागासवर्गीयांमध्ये ज्या सूचीत समाविष्ट केलेल्या सूचना किंवा तक्रारी आहेत त्यांचे निवारण करण्यासाठी केंद्राने एक वैधानिक संस्था स्थापन करावी. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या निवाड्याचे प्रयोजन करण्यासाठी सरकारने काही शिफारसी आणि उपाययोजना सुद्धा आखल्या होत्या. यामध्ये क्रिमिलेयर म्हणजे उन्नत गट कोणता आहे हे ठरवण्यासाठी शासनाने रामनंदन समितीची स्थापना केली. समितीने हा अहवाल 1993 मध्ये सादर केला. समितीने सादर केलेला अहवाल लगेच स्वीकृत करण्यात आला आणि संसदेच्या कायद्यानुसार 1993 मध्ये राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. या आयोगाचे मुख्य काम हे होते की शासकीय नोकऱ्यात आरक्षण मिळवण्यासाठी मागासवर्गीय म्हणून कोणत्या जाती घेता येतील आणि कोणत्या जातींना घेता येणार नाही हे ठरवण्याचं मुख्य काम आयोग करत होता.
आता दुसरा मुद्दा आपण पाहूयात की उन्नत गट म्हणजे क्रिमिलेयर यामध्ये कोणकोणते लोक येतात किंवा कोणकोणत्या जाती येतात की ज्यांच्या मुलांना या आरक्षणाचा लाभ होणार नाही. यात सर्वात महत्वाचे व्यक्ती आहेत म्हणजे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, तसे केंद्रीय आणि राज्यस्तरीय लोकसेवा आयोगांचे अध्यक्ष आणि सदस्य अशा घटनात्मक आणि वैध पदांवर असलेल्या व्यक्तींच्या मुलांना या ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. तसेच अखिल भारतीय संस्था, राज्यातील आणि केंद्रातील क्लास 1 आणि क्लास 2 चे ऑफिसर यांच्या मुलांना देखील या आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. कलाकार, वकील, डॉक्टर, इंजिनियर तसेच आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ज्यांचे उत्पन्न अधिक आहे त्यांच्या मुलांना देखील या आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. अजूनही आज यामध्ये काही लोकांचा समावेश करण्यात आला, ज्यापैकी ग्रामीण भागात मर्यादेपेक्षा त्यांचं जास्त क्षेत्र आहे, तसेच शहरी भागात मोकळी जागा असेल किंवा इमारती असेल अशा लोकांच्या मुलांना देखील ओबीसी आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. भारताने आणि राज्यघटनेने जे ओबीसी आरक्षणासाठी तरतुदी आखल्या होत्या त्या खरंच सत्यात उतरवल्या आहेत का? ज्या तळागाळापर्यंत या आरक्षणाचा लाभ व्हायला पाहिजे होता तो आरक्षणाचा मुद्दा खरंच तिथपर्यंत पोहोचला आहे का? ते लोक खरंच समाजात आणि प्रवाहात आले आहेत का? शिक्षणापासून जे लोक वंचित होते त्या शिक्षणापर्यंत पोहोचले आहेत का? खरं तरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण आरक्षण हे सामाजिक विषमता आणि शैक्षणिक विषमता दूर करण्यासाठी घटनाकारांनी निर्माण केलेली गोष्ट होती. परंतु आज गोष्ट अशी घडत आहे की ज्या लोकांना आरक्षणाची खरंच गरज आहे ते लोक आरक्षणापासून वंचित होत आहेत. आज मराठा समाजामध्ये सुद्धा एक असा वर्ग आहे जो शिक्षणापासून अतिशय दूर गेला आहे. आर्थिक ज्याची स्थिती ही हालाकीची आहे त्यांच्या विद्यार्थ्यांना, मुलांना हे हालाकी दिवस काढावे लागत आहेत. त्यामुळे त्या घटकातील लोकांनाही आरक्षणाची आवश्यकता आहे. त्यासाठीच मनोज जरांगे पाटलांनी हा लढा उभारला आहे. आता त्या लढ्याला कशा प्रकारे यश येते हे आपल्याला येणारा काळच सांगेल.